इचलकरंजीत लाडक्या बहिणीचे पैसे काढण्यासाठी केलेला फोन उचलला नाही याचा जाब विचारला म्हणून चाकूने वार. इचलकरंजी रेणुकानगर यड्राव येथे आईचे लाडक्या बहिणीचे पैसे काढण्याकरिता फोन केला, परंतु फोन उचलला नाही याचा जाब विचारला असता आलेल्या रागातून चाकूने पोटात वार केल्याची घटना घडली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की तोहिद फिरोज पिंजारी व सोहेल जहांगीर नदाफ राहणार रेणुकानगर यड्राव हे नात्याने आत्तेभाऊ आहेत. तर तोहिद पिंजारी याच्या आईचे लाडक्या बहिणीचे पैसे काढण्यासाठी सोहेल नदाफ याच्या मोबाईल लिंक असून तोहिद याने सोहेल याला फोन केला होता, परंतु सोहेल याने फोन उचलला नाही. तर फोन का उचलला नाहीस म्हणून तोहिद याने सोहेलला बडबडले होते. या कारणाचा राग आल्याने सोहेल याने तोहिदला तू बाहेर ये, तुला बघून घेतो असे म्हणत तोहिद याच्या पोटाच्या डाव्या बाजूस चाकूने वार करून जखमी केले आहे. तर या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. तर अधिक तपास सहाय्यक फौजदार धुमाळ करत आहेत. पाहत रहा N fifty one news.